नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात मोठी बातमी काय आली आणि काही स्त्रियांचे पैसे आलेले आहेत आणि काहींचे नाही आले. सर्वात मोठा निर्णय हा सरकारकडून सर्वात मोठा निर्णय काय झालेला आहे आणि त्या स्त्रियांचे पैसे का नाही आलेले आहेत आणि त्यांचे फॉर्म अप्रुव्हल पण झालेले आहेत. आता मी तुम्हाला सांगणार त्यांचे पैसे कधी येतील कधी नाही आणि या महिलांना होणारा सर्वात मोठा धक्का तर कोणत्या महिला आहेत आणि कोणत्या महिलांना याच्यामध्ये काय धक्का बसणार आहे, तर सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मी प्रदीप बागे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं तुम्ही पाहू शकता इथं काय या महिलांना सर्वात मोठा धक्का बसणार आहे आणि कोणता धक्का आहे ते पण मी इथे सांगणार आहोत. जसे की पाहू शकता या तीन कारणामुळे नाही भेटणार पैसे. आता तुम्हाला माहिती आहे की तीन कारणं कोणती आहेत, तिथं पाहू शकता हेच तीन कारणं आहेत आणि ती तीन कारणं म्हणजे काय कारणं आहेत ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर समजणार आहे. जसं की पाहू शकता काही महिलांची काय आहे, सर्वात पहिले फॉर्म अप्रुव्हल झाले आहेत, पण त्यांना काय सरकारकडून सर्वात मोठी बातमी आली, त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले आणि त्यांना पैसे कधी मिळतील, त्यांना पैसे मिळतील का नाही, आणि काहींचे तिथं काय पेंडिंग पडले आहेत, काहींचे रिजेक्ट झालेले आहेत, त्यांना काय करावं लागेल, संपूर्ण माहिती आणि तुमचा फॉर्म कधी भरला तुम्हाला पैसे मिळतील हे काय, आणि ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल सर्वात पहिले झाले पण त्यांना पैसे नाही मिळाले त्यांचं कारण काय, सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहोत. आता सांगू इच्छितो जे तुमचा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्युशन याच व्हिडिओमध्ये होणार आहे. तर मित्रांनो जसं की पाहू शकता याच्यामध्ये काय झालेलं आहे, तुम्ही फॉर्म भरलेला आहे एक्झाम्पलसाठी जुलैमध्ये फॉर्म भरल्यानंतर तुमचं इथं अप्रुव्हल तुम्हाला तेव्हाच मिळालं आहे, अप्रुव्हल झालं, तुम्हाला मेसेज पण आले, तुमचं सर्व काही ठीक आहे, पण तुम्हाला पैसे नाही मिळाले. कारण की तिथं काय झालं माहिती, तुमचं त्या लिस्टमध्ये तुमचं नाव नाही आलेलं आहे, ज्या लिस्टमध्ये नाव पाहिजे त्या लिस्टमध्ये तुमचं नाव नाही आलेलं आहे. मग तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. आणि माहिती आहे का काही महिलांना आता काय करायचं, जे तुमचे पैसे आहेत आणि सरकारचा मोठा निर्णय, सर्वात जो सरकार निर्णय आहे, सरकार निर्णय का सर्वात मोठी बातमी आणि सर्वात मोठा निर्णय असा आहे की सरकारने सांगितलं सर्वांच्या खात्यात सरसकट पैसे आता येणार सर्वां महिलांच्या, ते कसे ना आधार कार्डद्वारे. जसं की तुमचं ज्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्याद्वारे तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहेत आणि कसे पडतील ते बी सांगू इच्छितो. जसे की पाहू शकता तुमच्यापाशी काय आहे, दोन बँक अकाउंट आहेत एक्झाम्पलसाठी काय आहे आणि कारण कोणता, सर्वात पहिले कारण सांगू इच्छितो. जसं की पाहू शकता तुमच्यापाशी दोन बँक अकाउंट आहेत, एक आहे एक्झाम्पलसाठी सांगतो, एक आहे तुमच्यापाशी SBI आणि एक आहे IPPB म्हणजे पोस्ट बँकचा एक अकाउंट आहे. आणि तुम्ही काय केलं, जे पोस्ट बँक आहे त्याला तुमचं एक आहे अकाउंट, जे तुमचं आधार लिंक आहे ते त्याला लिंक आहे आणि जे तुमचं SBI त्याला आधार लिंक नाही आहे. एक्झाम्पलसाठी SBI तुमचं कोणतं बी असो आणि तुम्ही काय केलं SBI तिथं ॲड केलेलं आहे आणि जे तुमचं पोस्ट बँक आहे ते तुमचं आधार लिंक झालेलं आहे ते तुमचं इनॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह म्हणजे बंद पडलेलं आहे. तिथं तुम्हाला काय करावं लागेल, जसं की पाहू शकता तुम्हाला ते ॲक्टिव्ह करावं लागेल. आणि तुम्हाला काय आता माहिती आहे, भारत सरकारद्वारे पैसे सर्व स्त्रियांना मिळणार, ते मिळणार आधार कार्ड थ्रू, ज्यांचं आधार कार्ड आहे त्यांच्या आधार कार्ड थ्रू मिळणार. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, आता याच्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे, त्यानिमित्त काय आहे आधार कार्ड थ्रू सर्वांचे पैसे येणार आहेत. ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे तेच बँक तुम्हाला काय करायचं तिथं चालू करायचं आहे आणि त्याच्याद्वारे तुमच्या खात्यामध्ये आता काय आहे पैसे येणार आहेत. तुम्हाला सर्वात पहिले हे काम करायचं आहे, जे अकाउंट तुमचं लिंक आहे तेच अकाउंट तुम्ही काय इनॲक्टिव्ह आहे, तुमचं बंद पडलेलं असेल तर त्याची KYC complete नाही केलं तर KYC complete करा. आणि KYC complete कुठं करायची, जिथं तुमचं बँक अकाउंट जिथं ज्या बँकचं आहे, एक्झाम्पलसाठी SBI असो, सेंट्रल असो का कुठलेही असो, महाराष्ट्र असो, स्टेट बँक असो का कुठल्याही प्रकारची बँक असो, तुम्हाला तिथं जायचं आणि तिथं KYC complete करायची आहे. तिथं काय मोबाईल नंबर काय लिंक करायचं ते करून टाका, कारण की तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. आधार कार्डद्वारे तुमचे आता पैसे येत आहेत. आता तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जसं की पाहू शकता काही लोकांच्या प्रश्नांचे उत्तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता आता या काय रुचिता अकोडे मॅडम म्हणत आहे पाहू शकता 3000 माझ्या खात्यात आले, धन्यवाद सर. तर इथं पाहू शकता काही महिलांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांना काय आहे पाहू शकता 3000 मिळाले आणि त्यांनी धन्यवाद शिंदे साहेबांना काय केलं आहे, आपले मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद म्हटलेलं आहे आणि त्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहे. 17 तारीख संपली तरी सुद्धा पैसे आले नाहीत. मी तर पाहू शकता 17 तारीख संपली, तुम्ही फॉर्म कधी भरले, ज्यांचे 14 ऑगस्ट नंतर फॉर्म भरले आहेत त्यांना ऑगस्टचे पैसे कधी मिळणार, सप्टेंबरमध्ये मिळणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे फॉर्मची तारीख आता वाढलेली आहे, फॉर्म तुम्ही सप्टेंबरपर्यंत भरू शकता, इथे कुठलाही अडचण येणार नाही. तुम्ही जर पाहून आमचा फॉर्म रिजेक्ट झाला, आम्ही तो फॉर्म परत सबमिट केला, इन रिव्ह्यूमध्ये आहे दाखवतो. तर इथं पाहू शकता तुमचा फॉर्म तो तुम्ही काय केला, तिथं इथं फॉर्म भरलेला आहे आणि तुमचा फॉर्म काय रिजेक्ट झाला होता आणि तो फॉर्म तुम्ही परत सबमिट केला. परत सबमिट केल्यानंतर काय केलं, इथं काय तो इन रिव्ह्यू दाखवत आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, तो तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू दाखव का काही दाखव का पेंडिंगमध्ये दाखव, तुमचा फॉर्म तिथं अप्रुव्हल होणार आहे. आता काय तुमचे फॉर्म चेकिंग चालू आहे, सर्वांच्या खात्यामध्ये धडाधड पैसे येत आहेत. आता काय आहे ओनली आता सबमिट, सर्वांचे फॉर्म सबमिट होईल, त्याचा कुठलाही प्रॉब्लेम असो तुमचा फॉर्म तिथं सबमिट होणार आहे, तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायची जरूरत नाही. आता इथं बघू शकता आज किती तारीख आहे पाहू शकता, इथं दाखवलेला आहे, इथे क्लिअर क्लिअर दाखवलेलं पाहू शकता हा व्हिडिओ. जसं की आज 20 तारीख, माझे पैसे अजून आले नाहीत सर, माझे आधार कार्ड लिंक आहे महाराष्ट्र बँकला, मग तरी पण पैसे नाही आले. तर मित्रांनो पाहू शकता महाराष्ट्र बँकला तुमचं अकाउंट लिंक आहे, पण तिथं काय झालं माहिती आहे का, तुमचं अकाउंट लिंक आहे, सर्व काही लिंक आहे तुमच्या खात्यामध्ये, तुमचं सप्टेंबरमध्ये तुमचे तिन्ही किस्ती म्हणजे 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल, तिथं कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो आधार इथे बघा, आधार नाही 16 तारीखपासून सोमवारला, इथं बघा, आधार सेंडिंग नाही, 16 तारीख सोमवारी आधार लिंक केलं तर 17 तारखेला पैसे 16 पाहू शकता काय ज्यांनी केलेलं केले तर येतील का, 17 पैसे 17 तारखेला पैसे का 16ला पोस्टमध्ये खाते काढले तर येतील का. तर मी पाहू शकता यांनी काय केलं आहे, 16ला काय केलं आहे, आधार लिंक केलेला आहे आणि 17ला त्यांनी एक अकाउंट काढलेला आहे पोस्ट बँकेचं. आणि इथं काय म्हणतात त्यांचे आता नवीन ते अकाउंट जोडणार आहेत, तर त्यांचे पैसे त्या खात्यामध्ये येतील. हो, तिथं कुठलाही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही. इथं काय विमल जाधव लेक लाडकी पैसे आले नाहीत. तर मित्रांनो पाहू शकता या महिलेचं म्हणणं आहे माझ्या खात्यामध्ये माझे पैसे आले नाहीत, तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. ते कधी येतील, सप्टेंबरमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. माझा फॉर्म 21 दिवस झाले अप्रुव्हल झाले, अजून पण SMS आला नाही, पैसे येणार की नाही, प्लीज रिप्लाय मी. तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला अप्रुव्हल मिळालेला आहे, मेसेज पण आला, तुम्हाला कुठल्याही गोष्टी टेन्शन घ्यायची जरूरत नाही आहे आणि तुमचे पैसे जे आहेत तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील, तुम्हाला टेन्शन घ्यायची जरूरत नाही, कारण की तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. माझा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे अजून पण.
पाहू शकता तिथं जर आता माहिती आहे का, काही स्त्रियांचे अजून पण पेंडिंग दाखवत आहे, काही जे मॅसेज इन रिव्ह्यू दाखवत आहे आणि काहींचे तिथं अप्रुव्हल झाले आहेत, तुमचं पेंडिंग दाखवत आहे, तिथं काय होणार, तुम्हाला अप्रुव्हल आता थोड्या दिवसात मिळून जाणार. कारण की माहिती आहे का, आता तुमची जे ज्यांचे मागून लिस्ट लागली, ज्यांची मागची लिस्ट आहे त्यांचे फॉर्म आता काय अप्रुव्हल होण्यास सुरू आहे. माझे आधार कार्ड दुसऱ्या बँकला लिंक आहे, तर मी तुम्हाला पहिले सांगितलं तुमचं आधार लिंक ज्या बँकेला लिंक आहे तेच बँक तिथे ॲड करा आणि दुसरी बँक तिथे ॲड करू नका. जर तिथं ॲड करसाल तुम्हाला प्रॉब्लेम होणार आहे आणि ते तुम्हाला काय अप्रुव्हल नाही, अप्रुव्हल तर मिळणार आहे तुमच्या बँक अकाउंटमध्ये. जर ते बँक अकाउंट तुम्ही जोडलेलं नाही, ज्याला लिंक आहे ते जर ते जोडलं नाही, तुमच्या खाते काय आहे, ज्या खातं तुमच्या बँकला लिंक आहे त्याच खात्यामध्ये तुमचे पैसे जाणार. आणि ते जर म्हणजे तिथं काय जे बंद पडलेलं असेल, जर बंद पडले असेल तर तुम्हाला तिथं पैसे नाही येतील. ते तुम्हाला काय करायचं, त्याचा अकाउंट नंबर जो तुमचं बँक अकाउंट आहे ते तिथं जोडायचा आणि ते चालू करा, त्यातच त्याच्यामध्ये पैसे येतील. तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो, इथं पण सर्वांचा प्रॉब्लेम हाच आहे की माझं बघू शकता यांनी काय माझे आधार लिंक दुसरे बँक आहे आणि जे अकाउंट तुमचं आधार लिंक आहे ते तुम्ही जोडले नाही आणि दुसरं तिथं जोडलेलं आहे ते तुमचं बंद पडलेलं आहे. पण इथं काय होणार आहे माहिती आहे का, जे तुमचं बंद पडलं आहे ते तुम्ही काय केलं आहे, त्याला आधार लिंक जोडून ठेवलेलं आहे, ते तुमचं बंद पडलेलं आहे, पण तुम्हाला तेच चालू करावं लागेल. दुसरी बँक जोडताना तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही येतील, तुम्हाला तिथं प्रॉब्लेम होणार आहे. आता तुम्हाला जोडायचं आणि तुम्हाला फक्त काय करायचं, तिथं ॲड करायचं नाही, अप्रुव्हल तुम्हाला ऑप्शन तुम्ही म्हणता. आता तुम्ही बँकचे डिटेल्स जर जोडसाल तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, तिथं तुम्हाला कुठलाही गोष्टीची छेडखानी करावं लागत नाही. आणि तुम्हाला फक्त काय करायचं, जे तुमची बँक आहे, जे बँक डिटेल आहे तुम्हाला काय करावं लागेल ते सर्वात पहिले तुम्ही आधार लिंक कंप्लीट करून टाका, जे बी तुमचं खातं आहे आणि ते तुमचं जर इनॅक्टिव्ह आहे, बंद पडलं ते चालू करा, त्या खात्यामध्ये तुमचे बिनधास्त पैसे येऊन जातील. कारण की जे तुमचे भारत सरकारच्या द्वारे काय आहे, सर्व सगळ्या महिलांना आता काय पैसे येत आहेत, त्यानिमित्त तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील, तुम्हाला कुठल्याही गोष्टी टेन्शन घ्यायची जरूरत नाही. आणि तुमच्या खात्यामध्ये तुमचे जेवढे पैसे आहेत तुम्हाला आता काय मिळणार आहे, तसे सप्टेंबरमध्ये पैसे मिळणार आहेत, जुलै ऑगस्ट सप्टेंबर तिन्ही पैसे तुमचे 4,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तिथं कुठल्याही गोष्टी टेन्शन घ्यायची जरूरत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, पुढे पण स्कीमा नवीन नवीन स्कीम येतात, जसे की बघू शकता लेक लाडकी योजनेचा जे फॉर्म आहेत त्यांना पण पैसे मिळणार आहे आता, कारण की राजीव गांधी योजना, मोठ्या मोठ्या योजना आता नवीन येणार आहेत. आणि अन्नपूर्णा योजनेचे पण काही जसे की बघू शकता वर्षाला 3 गॅस फ्री, त्यांचे पण पैसे आता मिळणार आहेत. सर्व काही पैशासाठी तुम्हाला काय आता नवीन नवीन योजना फायदा घ्यायचा असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. special update live channel तुमच्यासाठी बनवलेलं आहे, कारण की या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ जे असतात ते तुमच्या सर्व कामाचे मिळतात. आणि तुम्हाला असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सबस्क्राईब करणं पडेल आणि कमेंट करायची आहे तुम्हाला पैसे मिळाले का नाही, आणि कुठलाही प्रॉब्लेम असतो तो मला कमेंटद्वारे कळवा, कारण की मी तुम्हाला माझ्या कमेंटद्वारे तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो आणि तुम्हाला मी रिअल जे आहे ते सांगू इच्छितो. तर मी असे तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी देण्याची कोशिश करतो. कुठलाही प्रश्न असो सर्वात पहिले मी काय करतो माहिती आहे का, चेक करतो की तुमचा कोणता प्रॉब्लेम आहे आणि त्या प्रॉब्लेमवर तुम्हाला रिप्लाय देतो. जर रिप्लाय नाही होत तर सर्वात ज्यांचे ज्यांचे सर्वात जास्त प्रॉब्लेम असेल त्याच्यावर मी व्हिडिओ बनवण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढेच, भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय.